मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता मी छान निघाले because आपले गणपती बाप्पा आज आगमन झालेलं आहे, तर त्याच्यामुळे छानपैकी निघाले मस्तपैकी. पहिला दिवस आहे गणपतीचा आज, सो मस्तपैकी निघाले. आणि आमचा बाप्पा पण तुम्हाला दाखवते आणि आजचा दिवस कसा जाते हे पण तुम्हाला सगळ्यांनी गणपती बघायला आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा पहिल्यांदा. तर आमचा पहिल्यांदा तुम्हाला मी बाप्पा दाखवते. इकडे बेरडाची भाजी आणि इकडे मोदक ठेवले, जे झाले ते बघते मी.
इथं नाही येत नाही, हे आमचं सगळं पाच दिवसाचं.
पहिलाच नंबर लावलाय गणपती बघायला.
पाच दिवसात येईल ना?
दाखव मला माझा चेहरा दाखव.
ब्लॉग आहे हा, चेहरा दिसते, सिनेमॅटिक मध्ये करते ना.
रोशनचा आणि याचा ते पाच दिवसाचं.
हाताने आली मी दोन्ही टाइम.
नाही नाही, मस्त मस्त.
हा.
अजून मी निघाले नाही, निघायचं आहे.
हा हा हा.
तर आमचं डेकोरेशन बघा, पहिलंच जरा वेगळं काहीतरी ट्राय केलंय. आणि आमचा गणपती बाप्पा बघा. आणि इथे पावलं पण उठवलेत मी काल रात्री, जे की तुम्हाला दिसत आहेत. आणि सगळ्यांकडे डेकोरेशन आहेच मस्त मस्त. सो खूप प्रसन्न असं वाटतंय आजच्या दिवशी. आमचं नैवेद्य झालंय, हे बघा इथे बनवले बिरड्याची भाजी आणि हे आपले गणपती बाप्पाचे आवडते मोदक. सो मोदक आणि आमची भाजी झाली आणि इकडे होतंय अजून इथे डाळ आहे, डाळ इथे ठेवले, भाजी आहे भेंडीची भाजी आहे, दाखवते तुम्हाला इकडे. आणि पूजा वगैरे सकाळीच करून झाली, म्हणजे आमच्या इथे भटजी पाच वाजता साडेपाचला आलेला, त्याच्यामुळे आमची पूजा वगैरे सगळ्याकडची झाली करून आणि आम्ही लवकरच उठलेलो आज. त्याच्यामुळे मी जरा शूट नाही करायला भेटलं, कारण का कामं वगैरे सकाळीच आम्ही मोदक वगैरे केले, जेवण वगैरे. फक्त आता डाळ आणि भातच राहिला. सर मी आत्ता निघाले, सो मी आत्ता व्लॉग शूट करते आणि आत्ता चालू करते, त्याच्यामुळे जरा टाईम गेला. आणि आज मला घरी पण जायचं आहे संध्याकाळी, because आमचा पहिलाच सण आहे म्हणजे गणपती, तर त्याच्यासाठी माहेरी जातात. तर आम्ही संध्याकाळी जाऊ घरी आमच्या गणपती बघायला. आणि आता पाहुणे वगैरे तर चालूच आहेत आपले, येत आहेतच सकाळपासूनच, सो टाईमच नाही. आणि खूप मस्त वाटते मला. आमच्या इकडे पाच दिवसांचा बाप्पा असतो, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या गणपती बघायला आमचा नवे दरवेळी.
चांगले कपडे पण नाही घालून. या या या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणपती नमः.
का माहिती कुठशी आणली.
भटजी बुवा पहिल्याच दिवशी नंबर लावला.
नाही जावयाना सांगायला आलो ना, दुपारी या नवीन जावई.
जावई अलिबागला गेले.
हो अरे अरे
हार पण आणलात. कसं तुमचं असं
असा सरळच असा असा इकडं. हम्म. ठेव.
पाणी आहे सफेद बाबा.
ते ते बघ, ते पण काय, हा पाणी घे. आता हाताने करा.
हम्म
आपल्या याच्यावर हात ठेवायचा.
हम्म तर आमचा बाप्पा बघा. उद्या माहेरी जायचं असेल ना?
कुठं? दोन बायकडे जावं, उद्या जाऊ.
आपण कधी जाणार आहोत? जेवल्यावर ना?
जेवल्यावरच जाऊ.
जेवल्यावर जाणार आहोत. तर नंतर मग
प्रशांत पण येणार.
दोन बाईंकडे.
हो, अजून बाईकडे पण भेटतो.
बाबा अकरा सांगते ना, किती लहान आहे,
मला जायला टाइम आहे, तुम्ही पोराला पाठवा, तुम्ही जा.
गुलाबजामचा वसाडा.
किती आहे ती बारीक साईज पाहिजे.
प्रसाद द्या.
म्हणून ठेव.
जेवायला ती आली दुपारी.
मला देऊ का?
नवाजवाड्यात नाही काय.
ना कधी जाणार?
हा?
कुक.
अभी मैं खाना बना रही. तर आता आम्ही आलो गणपती बघून सगळीकडून आणि चंद्राला बघायचं नसतं तर आम्ही घरातच आहोत. साडी वगैरे चेंज केलं नाही. अभी मैं खाना बना रही.
तूच चंद्र आहेस.
पहिल्यांदा बोलला.
काय म्हणतेस?
तर जेवायला मिरण्याची भाजी आहे, पण इथे मी टोमॅटोची भाजी बनवते.
मी ना खात ते.
तुझ्यासाठी नाच बरोबर. अगदी घ्या.
पुस्तक आपलं पाठ नाही कोणाच्या आरत्या.
हा.
उद्यापासून पुस्तक घ्या. थोडं बाजूला घे सगळ्यांनी.
सगळ्यांना पोरा बिरा नाही इकडेच पडदा आहे ना इकडे.
पडदा आहे ना इकडे? नाही, तिकडे ना.
हा बस इकडे चालेल.
नाही, ते काढलं होईल आपली पी ओ पी. इकडे घे, इकडे दे, मी माझ्याकडे दे.
हा मी इकडे
आत्ताच आरती झालेली आहे आमची. बघ कसं लाईट नाही तर कसलं सुंदर वाटतं.
लाईट नाही ना लावले? लाईट. काय बोललास परत बोल.
पहिला सीता बोलला मला, नंतर क्रांती बोलते.
बाबू बाबू.
तर आम्ही इकडे आलो तर जागरणाला आमच्या काकांकडे दीड दिवसांचा गणपती असतो, सो आम्ही तिकडे आलो सगळेजण.
हा.
मी परत केस बांधले, काय म्हणणेस?
आणि हे जे बोलते त्याला इग्नोर करा.
ह्या आवाज टाकू नको, आधीच सांगते.
चला मी अळूवड्या कापून देते यांना. हिला हिला पकडा जरा हो.
हे बघ. पकडा जरा. खाल्लं तेवढं.
बाबू.